पाडलं, कृतवर्म्याला मूर्छित पाडलं, अगोदर आपण पाहिलं अनिरुद्धाला मूर्छित पाडलं. असे सर्व पांडवाचे सैन्य जर्जर ताम्रध्वज करू लागलेला आहे.
येवणाश्वसुये गवीर मदन नीलध्वज प्रवीर बब्रुवाहने युद्ध केले थोर तोही पाडिले ताम्रध्वजे.
प्रवीर होता, हंसध्वज राजा होता, बब्रुवाहन हंसध्वज राजा प्रवीर, अनेक प्रकारचे सैन्य होते ना. असे प्रत्येक सैन्याचा निपांत हे राजा ताम्रध्वज करू लागला. आणि असं हा ताम्रध्वज राजा युद्ध करत असताना पांडवाच्या सैन्याची परिस्थिती ही बिकट होऊ लागलेली आहे.
सेना झाली भयभीत म्हणती हा शोभला कृतांत. कित्येक लटकेच भूमी पौडत मूर्छांगता सारिके.
मग ताम्रध्वज राजाने एवढा पराक्रम केल्याच्या नंतर पांडवाचं सैन्य हे घाबरायला लागलं. काही जणांनी विचार केला पळून जावं, तर पळून जाताना हे मारील म्हणून उगाच बाण लागलेल्याचं सोंग घेतलं, जमिनीवर मूर्छित पडले, पडलेले नसले तरी त्याने सोंग घेतलं आणि आपला जीव वाचवण्यासाठी होईल तेवढे प्रयत्न पांडवाचं सैन्य करू लागलं. आणि असं सैन्य प्रयत्न करत असताना आपला प्राण वाचवण्यासाठी मेहनत करू लागले. तेव्हा काय झालं?
एक उरले कृष्णार्जुन पार्थासी मने इंदिरार मन. महावीर पुण्य परायण तुझी सेना संवारिली.
भगवान परमात्मा श्रीकृष्ण आणि अर्जुन हे दोघंच उरले फक्त रणांगणामध्ये, सर्व सैन्याखाली पडली. त्यावेळेस भगवान परमात्मा अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुना, समोरचा जो ताम्रध्वज राजा आहे हा खूप मोठा पराक्रमी आहे, तो सुद्धा भगवत भक्त आहे आणि त्याच्या ताकद खूप असल्या कारणानं तुझं सर्व सैन्य रणांगणाच्या ठिकाणी निपांत त्या ताम्रध्वजांनी केलं, असे श्रीकृष्ण अर्जुनाला बोलू लागले. तेव्हा काय झालं?
शूरत्वाचा अभिमान या पुढे सकळांचा क्षीण. सर्वांचे गर्व हारुण समरी शयना करविले.
हे पहाय म्हणले अर्जुना, तू स्वतःला समजतो की मी खूप ज्ञानी आहे, मी खूप हुशार आहे, मी युद्ध करू शकतो, मला सर्व युद्धाच्या कला माहीत आहेत. हा तुला अहंकार आलेला आहे आणि अहंकार जर या ठिकाणी मानवाला आलेला असला तर तो अहंकार शेवटपर्यंत टिकत नसतो, अहंकार धुळीला मिळत असतो. म्हणून माणसाने गर्व करू नये, मी किती मोठा आहे याची तुलना करू नये, समोरच्याला तुच्छ समजू नये आणि माझ्या इतकं दुसऱ्याला काही येत नाही असा गर्व कधीच करू नये. आणि हा गर्व तुझ्या अंतःकरणामध्ये काय झाला होता, शिरलेला होता. आणि या गर्वाच्या योगानं आज ह्या रणांगणाच्या ठिकाणी तुझी फजिती झाली, सर्व सैन्य तुझं मरून पडलं आणि मेलेलं जरी नसलं तरी हे सोंग घेऊन लोक खाली पडले आणि त्यांना आपला प्राणप्रिय आहे. म्हणून अर्जुना तू एक लक्षात ठेव, अहंकार जोपर्यंत माणूस बाजूला ठेवत नाही, मीपणा जोपर्यंत बाजूला ठेवत नाही, अशा माणसाचा विजय कधीही होत नाही, असे भगवान परमात्मा उपदेश त्या अर्जुनाला करू लागले.
यावरी तो महावीर पार्थ बाणदारा त्यावरी वर्षत ताम्रध्वजाचा छेदून रथ सारथी मारिला तत्काळ.
असे भगवान परमात्मा सांगत असताना समोरून बाण येऊ लागले ताम्रध्वजाचे. त्यावेळेस अर्जुनाने सुद्धा आपले असंख्य बाण ताम्रध्वजावर सोडले आणि आपल्या बाणाच्या योगानं ज्या रथावर ताम्रध्वज बसला होता त्या रथाचा निपांत केला आणि सारथ्याला त्या रथाचा मारून टाकलं. असा पराक्रम अर्जुनाने केला.
ताम्रध्वजाचे सहस्र रथ चूर्ण करी सुभद्रानाथ. मग ताम्रध्वज पुरुषार्थ अद्भुत प्रगटविला.
एक हजार रथाचा चुराडा ताम्रध्वजाचा अर्जुनाने केला. आणि हे एवढं पाहून हा काय झाला, ताम्रध्वज चिडला. ताम्रध्वज म्हणाला आता आपला खरा पुरुषार्थ दाखवल्याशिवाय जमणार नाही, म्हणून या अर्जुनासमोर युद्ध करण्यासाठी पुन्हा सज्ज ताम्रध्वज ताम्रध्वज झाला आणि काय करतोय,
ताम्रध्वज म्हणे वैकुंठनाथा, आता तू रक्षी आपुल्या पार्था. पहा माझी या पुरुषार्था धरुणाने न दोघाते.
हा ताम्रध्वज राजा भगवान परमात्मा श्रीकृष्णाला म्हणतोय, हे भगवंता, आता या ठिकाणी लीलता सहन करण्याचं वेळ संपून गेली आहे. आता मी काय करीन, माझा पराक्रम दाखवल, म्हणून तुम्ही काय करा, रक्षण त्या अर्जुनाचं करा आणि मी माझ्या ताकदीच्या योगानं काय करीन, दोघांनाही मारीन, पकडीन आणि पकडून बांधून नेल्याशिवाय राहणार नाही, असा माझा पराक्रम आहे. असा राजा तो ताम्रध्वज भगवान परमात्म्याला बोलू लागला.
शेण पक्षी जैसा धावत तैसा उडाला अकस्मात.
ब्रह्मांड नायक द्वारकानाथ उचलून घेत खांद्यावरी.
काय केलं? श्वेन पक्षी काय करतो, जसा झडप मारून बहिर ससाना, श्वेन पक्षी म्हणजे बहिर ससाना, हा बहिर ससाना झडप मारून खालची वस्तू तात्काळ आकाश मार्गाने घेऊन जातो.
बहिर्ससा.
तशा प्रकारची या ठिकाणी आपली ताकद त्या ताम्रध्वजाने दाखवली आणि या भगवान श्रीकृष्णाला उचलून वरी आकाश मार्गाकडे नेलं आणि आपल्या खांद्यावर बसवलेलं आहे.
अर्जुन धरिला चरणी, दोघे घेऊन उडाला गगनी. अर्जुनास म्हणे कैवल्य दाने, पा पुरुषार्थ याचा.
भगवान परमात्मा श्रीकृष्णाला खांद्यावर घेतलं आणि अर्जुनाला पायामध्ये पकडलं आणि आकाश मार्गापर्यंत उंच उडी मारली. त्यावेळेस भगवान परमात्मा श्रीकृष्ण म्हणतात अर्जुनाला, अरे अर्जुना, पहा कसा पुरुषार्थ आहे ह्या ताम्रध्वजाचा. असे भगवंत ज्या वेळेस अर्जुनाला बोलू लागले त्यावेळेस काय झालं?
मग यावरी तो कमलावर, ताम्रध्वजाचे हृदय सत्वर, वज्रप्राय लता प्रहार देता झाला ते दवा.
मग इकडे भगवान परमात्मा बाजू अर्जुनाची घेत असल्या कारणाने ज्यावेळेस भगवंताला वर नेलं, खांद्यावर घेऊन आणि अर्जुनाला पायाशी धरून वर नेलं, त्यावेळेस ह्या भगवान परमात्म्याने गदेच्या सहाय्याने त्या ताम्रध्वजाला मारलेला आहे. आणि ताम्रध्वजाला मारत असताना काय करतात,
ताम्रध्वजासी आली गिरगिरी, तिघेही पडिले पृथ्वीवरी. पार्थाने कंसारी मूर्छा अत्यंत पावले.
ज्यावेळेस वर नेलं भगवान परमात्म्याला आणि अर्जुनाला, त्यावेळेस भगवंताने ताम्रध्वजाला मारलं. मारल्याच्या नंतर त्या माराच्या योगानं ताम्रध्वजाला चक्कर आली आणि चक्कर आल्याच्या नंतर ताम्रध्वज बी भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन तिघही भूतलावर पडलेले आहेत.
गेलेची काय नेनो प्राण, तेवी विकळ पडले दोघे जण. ताम्रध्वज मूर्छा सावरून फुले रती आरुडला.
हे तिघही खाली पडले. खाली पडल्याच्या नंतर भगवान परमात्मा सावध होते, पण हे दोघं मेले की काय वाटू लागलं अर्जुन आणि ताम्रध्वज. त्यावेळेस आपली मूर्छांगना सावरली आणि सावरल्याच्या नंतर रथावर बसलेला आहे.
जय वाद्य वाजवून घेऊन चालिला श्याम कर्ण, रत्नपुरात जाऊन पित्या लागी भेटला.
ज्यावेळेस ते खाली पडले तेव्हा कृष्ण बेसावध झाले. पुन्हा कृष्ण बेसावध झाले, अर्जुन बेसावध झाले, तिथं पडले दोघ जण. आणि याला आपली मूर्छना सावरली कोण ताम्रध्वजानं. आणि याने पाहिलं श्रीकृष्णही पडले आहे आणि अर्जुनही पडला. मग आपले विजय वाद्य वाजवीत आपल्या नगरीमध्ये हा कोण ताम्रध्वज राजा जाऊ लागला.
सांगे समूळ वृत्तांत.